नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. इंटेलिजन्स ब्युरोच्या जागा निघालेल्या आहेत. IB ACIO-II है ना, ही एक्झाम प्रत्येक 2 वर्षांनी घेतली जात आहे सध्या तरी. त्यामुळे याच्या जागा बघू. सॅलरी तुम्ही बघितलीच आहे किती आहे आणि फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे, बाकी सगळं डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या सरळ सेवेच्या एक्झाम्स घेतल्या जातात, मग त्या TET असो किंवा टेट असो, ANM असो किंवा GNM असो, आरोग्य सेविका, वनरक्षक, अंगणवाडी, सेट नेट, तलाठी, नगर परिषद, पशुसंवर्धन, सगळ्या प्रकारच्या सरळ सेवेच्या एक्झाम्स आपल्याकडे बॅचेस घेतलेले जातात. त्यामध्ये आपण काय काय इन्क्लूड करतो तर PYQ analysis घेतो आपण. PYQ analysis म्हणजेच जे मागील जेवढ्या पण वर्षांमध्ये त्या त्या एक्झामचे जे पेपर झालेले आहेत त्यांचे आपण विश्लेषण बघतो जुन्या प्रश्नपत्रिकांचे. त्यानंतर आपण टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट सुद्धा अवेलेबल करतो. टेस्ट सिरीज मध्ये आपण काय करतो, टेस्ट सिरीज मध्ये आपण त्याच प्रकारे एक्झाम, ज्या प्रकारे एक्झाम आहे त्याच प्रकारे एक्झाम एन्व्हायरमेंट सारखा पेपर सेट करतो, जेणेकरून तुम्हाला मेन पेपरच्या वेळेस तो प्रश्न नको राहायला की पेपर कोणत्या प्रकारे येते मॅडम, किंवा पेपर क्वेश्चन्सचा प्रत्येक क्वेश्चनचा टाईप वेगळा राहते पेपरनुसार ना, तर आम्ही त्या प्रत्येक एक्झामनुसार तशी टेस्ट सिरीज सेट करतो. आणि तुम्हाला जे लाईव्ह लेक्चर्स आहेत ते रेकॉर्डेड फॉर्म मध्ये बघण्याचा ऍक्सेस सुद्धा असतो आणि ते अनलिमिटेड फॉर्म मध्ये तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्स बघू शकता. तर तुम्हाला ही बॅच अवेल करायसाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून रेजिस्टर करायची आहे बॅच. तर बघू आपण की यामध्ये काय काय अपडेट्स आहेत. तर बघा कोण करत आहे, Ministry of Home Affairs through आलेली जागा आहे ही इंटेलिजन्स ब्युरोची, Assistant Central Intelligence Officer grade 2. ठीक आहे, कोणती आहे ही? ग्रेड 2 आहे, ग्रेड 2 ची पोस्ट आहे. त्यामध्ये लेवल 7 ची ही लेवल 7 चा आपल्याला सॅलरी मिळते आणि ही जी सॅलरी लिहिली आहे स्टार्टिंग काइंड ऑफ 45,000 पासून, ही जस्ट बेसिक पेमेंट आहे. बेसिक जर 7 पे आहे तर तुम्ही कॅल्क्युलेट करा, HRA DRA सगळं ऍड करून आपल्याला हा जवळपास 90,000 मिनिमम मिळतं. आणि गर्ल्सनी जर इथे एक्झाम दिली तर जनरली मेन मेन सिटीज मध्येच त्यांना जॉब मिळतो, जसं की दिल्ली, मुंबई असा मेन मेन ठिकाणीच मुलींना मिळतं.
जनरली. ठीक आहे. मग बघू आपण की आता किती पर्सेंट जागा कशाच्या आहेत. टोटल जागा किती आहे? 3717 जागा आहेत. ओपनच्या 1500 जागा आहेत जवळपास, EWSच्या 450, OBCच्या जवळपास 950 आहेत, SCच्या 550 आणि STच्या 2026, 226 अशा टोटल किती आहेत त्या 3700च्या जवळपास त्या जागा आहेत. बरोबर आहे. आणि आता बघू आपण की जर म्हणत आहे की ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, म्हणजे फक्त ग्रॅज्युएशन म्हटलं म्हणजे टेक्निकल वेगळं काही असणार नाहीये तुम्हाला, जे नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहे तितकेच असणार आहे. बघा, 18 पासून 27 वयापर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो आणि 5 इयर्सचं एज रिलॅक्सेशन SC ST साठी आहे आणि 3 इयर्सचं OBC साठी आहे. म्हणजे जर 27 ओपन साठी ही एज लिमिट आहे तर 3 ऍड करून 30 ही OBC साठी आहे आणि 5 ऍड करून 32 ही SC किंवा ST साठी आहे. तर तुम्हाला या गोष्टीची दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर एज लिमिट झालं. आता आपण बघूया की एक्झाम पॅटर्न काय आहेत. ठीक आहे. एक्झाम पॅटर्न असा आहे की बघा, टायर 1 एक्झाम, नंतर टायर 2 आणि नंतर इंटरव्ह्यू. ठीक आहे. टायर 1 एक्झाम 100 मार्क्सची आहे, 1 आवर मध्ये. आपण बाकीच्या पण एक्झाम जशा दिलेल्या आहेत त्याच प्रकारे ही आहे. 100 मार्क आपल्याला पण एका तासामध्ये येतात. या पण एक्झाम मध्ये तेच आहे. फक्त जेव्हा टायर 2 म्हणजे ही एक्झाम तुम्ही क्रॅक कराल त्यानंतर तुम्हाला टायर 2 देता येणार. त्यामध्ये काय आहे, 50 मार्कामध्ये एक तासामध्ये 50 मार्क फक्त रिटन एक्झाम आहे ती. ठीक आहे. आणि नंतर इंटरव्ह्यू किती मार्क्स आहे, 100. जर इंटरव्ह्यू 100 मार्क्सचा आहे तर इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला भरपूर क्वेश्चन्स विचारले जातील आणि त्याचा म्हणजे असं अनालिटिकल क्वेश्चन्स जास्त विचारले जातात. ठीक आहे. आता टायर 1 एक्झाम मध्ये काय करायचं आहे, तर 100 ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन म्हणजे एक क्वेश्चनला 1 मार्क्स असं या एक्झामची स्कीम आहे. तर 20 क्वेश्चन्स करंट अफेअर्सचे राहणार, म्हणजे GK GS चे राहणार, है ना. करंट अफेअर्स म्हणजे GK चे 100 क्वेश्चन राहणार, जनरल स्टडीज GS 20, current अफेअर्सचे 20, त्यानंतर जनरल स्टडीज GS चे 20, न्यूमरिकल ऍप्टिट्यूड चे 20. त्यानंतर बघा न्यूमरिकल ऍप्टिट्यूड हे क्वांट्सचे वेगळे येणार 20 आणि रिझनिंगचे 20 वेगळे येणार. ठीक आहे, इथे त्यांनी आणि इंग्लिशचे 20 असे टोटल मिळून 100 राहणार. आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4, म्हणजे प्रत्येक 4 क्वेश्चन चुकले तर 1 मार्क जाणार. त्यानंतर टायर 2 मध्ये काय आहे, descriptive type of paper 50 marks, म्हणजे फक्त डिस्क्रिप्टिव्ह आहे, काही नाही. एसे 20 मार्क्स आहे, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन 10 मार्क्स आहे. त्यानंतर लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन 2 क्वेश्चन आहे 10 मार्क्स, म्हणजे ते 20 झाले. त्यानंतर marks each on current affairs, economic, socio political issues. ठीक आहे, असं आपल्याला इन जनरल आपल्या फक्त हा डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा पेपर आहे. पहिल्या याच्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह आहे, दुसरा डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्यानंतर इंटरव्ह्यू आहे. ठीक आहे, इतकं माहिती झालं. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की जे आपले पेपरचे एक्झाम सेंटर्स काय आहेत, कारण की भरपूर लोकांना माहिती नसतात. बरं, हे नंतर बघू. तुम्हाला आता इतकं कळलेलं आहे की आपल्याला एक्झाम मध्ये प्रिपरेशन काय काय करायचं आहे. मला सांगा, तुम्ही टेक्निकल एक्झाम करत असा प्रिपरेशन किंवा नॉन टेक्निकल करत असाल, जसं की तलाठी भरती किंवा बाकी एक्झाम्स, तुम्ही एमपीएससी देत असाल किंवा युपीएससी देत असाल किंवा बाकी पण कोणते पण नॉन टेक्निकल किंवा टेक्निकल एक्झाम देत असाल, मला सांगा यामध्ये काहीतरी वेगळा सिलेबस आहे का? नाही आहे, तेच आहे. जीके जीएस आपण तेच वाचतो, न्यूमरिकल ॲबिलिटी, क्वांट्स, रिझनिंग आणि इंग्लिश, यामध्ये आपण काहीच वेगळं वाचायचं नाहीये. आणि 100 मार्क, एक क्वेश्चनला 1 मार्क्स आहे, असे 100 क्वेश्चन 100 मार्क्सला येणार आहे. तर याचा अर्थ हा आहे की जर आपल्याला 90,000 सॅलरी आपल्या अकाउंटमध्ये पुढच्या वर्षी पाहिजे आहे तर या एक्झामसाठी तुम्हाला आताच अभ्यास सुरू करायचा आहे. जर या एक्झामचं जाहिरात आता आलेली आहे, ऍडव्हर्टाइजमेंट आता आलेली आहे, म्हणजेच इथून 2 ते 2.5 आतापर्यंत 2023 मध्ये मागच्या वर्षी एक्झाम झाली होती आणि त्याच्या पहिले 2021 मध्ये एक्झाम झाली होती, 21, 23 आणि आता 25, असं प्रत्येक 2 वर्षांनी ही एक्झाम होते आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे पॅटर्न आहे ते बघायचं आहे. पॅटर्न कसं आहे त्यांचं की जाहिरात पाठवतात, 2 किंवा 2.5 महिन्यांनी एक्झाम होते. फक्त तुम्हाला ही पहिली एक्झाम मेन क्रॅक करायची आहे, त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये मार्क्स कव्हर होऊनच जातात आणि त्यानंतर मेन राहील मग इंटरव्ह्यू. बस इतकं आहे. तुम्ही स्वतःला तितकं तयार करा की या एक्झामसाठी आपली पहिली एक्झाम तरी ज्यांनी आता स्टार्ट केलं असेल अभ्यास, ऍटलिस्ट इतकं ट्राय करा की माझा पहिला पेपर तरी निघो. आणि जे ऑलरेडी 1 वर्ष झाले करत आहेत, ट्राय करा की ही एक्झाम निघो. भरपूर छान पोस्ट आहे, प्रत्येक वर्षी ही पोस्ट येत नाही, त्यामुळे तुम्हाला स्वतःचा 100% द्यावं लागणार आहे. आता बघू आपण की कोणत्या कोणत्या एक्झाम सेंटरमध्ये पेपर होणार आहे. बघा, आंध्र प्रदेश मधले हे काही जिल्हे दिलेले आहेत, त्यानंतर म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे होणार आहे तर आपण बघून घेऊ. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे होणार आहे? अमरावती दिला आहे, ठीक आहे. बाकी नागपूर वगैरे पण जिल्हे असते, बट आपण बघूया. बघा, इथनं स्टार्ट झालेला आहे महाराष्ट्र अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर अशा एवढ्या ठिकाणी आपल्याला एक्झाम सेंटर असणार आहे. त्यानुसार 3 ऑप्शन राहील, फॉर्म बरोबर भराल, ठीक आहे. जेव्हा फॉर्म येणार, फॉर्म मध्ये जर तुम्हाला काही इश्यू गेला तर आपण तो पण व्हिडिओ आणूया की स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरायचा. तुम्ही एकतर कमेंटमध्ये टाका, नाहीतर कमीत कमी 100 लाईक्स आणा, मी समजून जाणार की तुम्हाला फॉर्मचा व्हिडिओ पाहिजे आहे की फॉर्म पूर्ण कसा भरायचा, कारण की सेंट्रल लेवलची एक्झाम आहे, त्यामध्ये कोणते डॉक्युमेंट्स लागतात कोणते नाही सगळं आपण आणूया. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण आणू. जर तुमचे 100 लाईक्स आले तर मी समजून जाणार, किंवा तुम्ही कमेंट्समध्ये टाका की मॅम आम्हाला हा हा व्हिडिओ पाहिजे, मी तसा व्हिडिओ तुमचा अपडेटेड व्हिडिओ आणणार, ठीक आहे. बघितलं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण काय बघितलं मग की आपल्याला IB ACIO-II ही जी इंटेलिजन्स ब्युरोची एक्झाम आलेली आहे ती येत्या 2 ते 2.5 महिन्यांनी त्याची एक्झाम येणार आहे. तुम्हाला नॉन टेक्निकल स्टडी करायचं आहे आणि काहीही करा, काहीही कुठेही इश्यू गेला तर OOAcademy तुमच्या सेवेसाठी इथे तत्पर उभीच आहे. तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. Thank you so much. Video आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you.